ಮಗನ ಶರೀರ ನಿಷ್ಠುರ ಆಯ್ತು ರೀ.
ಫೋನ್ ಅದ ಮಾಡ್ತಾವ.
ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರು ಮಾಡೋರು ಇಲ್ರಿಪ್ಪ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಗೋದು ಸ್ವತಃ ಬರ್ತಾ ಅವ್ರು ಮುಂಬೈ ಹೋಗಿ ತೊಗೊಂಬರ್ತಾನೆ.
ಯಾಕೆ? ಯಾಕೆ?
ಹ್ಞೂ.
नाम बोल.
नाव अमोक्षित लक्ष्मण कोळी,
हम्म.
तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, गाव तेलगाव. माझा ही घटना अ, दोन तीन महिने झालं. मला बाबा मिस्त्रीने एवढं मदत केलं माझ्या त्याच्यामध्ये आम्हाला मी आता जिवंत आहे. माझं ऑपरेशन डॉक्टरला एवढं त्यांनी एवढं केलं की मग काही हो सांगू शकत मला बोलायला पण येत नाही. तेवढं बाबा मिस्त्री एवढा खतरनाक चांगला माणूस आहे. एवढा बोलून मी
अं, ही घटना केव्हा घडली होती?
एक घटना तीन दोन तीन महिने झालं.
बरं का, कसं काय झालं, कशामुळे झालं ते नेमकं कारण काय?
की कारण आपलं टाक्यावर काम कामाला गेलं होतं, त्या उंच टाक्यावरून सीधा खाली पडला.
हम्म. हम्म.
हम्म.
मग त्यानंतर सिव्हिलला गेल्यानंतर अं, उपचार कोण केले पुढं?
त्या अ, सगळा बाबा मिस्त्रीच आहे.
हम्म. आज प्रत्यक्षात बाबा मिस्त्री तुम्हाला तुमच्या गावात,
हा बाबा मिस्त्री मला प्रत्यक्ष देव माणूस.
आज बाबा मिस्त्री तुमच्याच घरी येऊन भेट घेऊन गेले.
हा बाहेर बाबा मिस्त्री घरी घेऊन गेला.
हा.
मला सगळं पहिलं कसं होतं तसं करतो म्हणलंय, करता बी मला एवढा विश्वास आहे.
हम्म.
हा.
आता बाबा मिस्त्री आपल्या ह्याच्यातून आमदार केला उभारले.
हम्म.
हम्म.
आमचं तर मत त्यालाच आहे बाबा, बाबा मिस्त्रीलाच.
पूर्ण कुटुंबाचं का?
बॅट हा पूर्ण कुटुंबातलं आपलं सगळं गावातलं मी सांगितलं की.
बाबाचं चिन्ह कुठलं माहिती आहे ना?
हो, माझा फेवरेट बॅट हो.
हम्म.
बॅटला शेअर कुठं बी करत नाही. हम्म.